नमस्कार. आरोग्य क्षेत्रात करिअर करू इच्छिणाऱ्यांसाठी एक जबरदस्त बातमी आहे. नवी मुंबईत राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत एक मोठी भरती निघाली आहे. चला तर मग या संधीबद्दल सविस्तर जाणून घेऊया. ओ, अगदी बरोबर. नवी मुंबईतला सार्वजनिक आरोग्य सेवेला अजून मजबूत करण्यासाठी आरोग्य विभागाने ही मोठी भरती जाहीर केली आहे आणि ही राष्ट्रीय आरोग्य अभियानाचा भाग असल्यामुळे या संधीला एक विशेष महत्त्व आहे.
आणि ही भरती कोण करते? तर Navi Mumbai Mahanagarpalika आणि राष्ट्रीय आरोग्य अभियान म्हणजे NHM हे दोघे मिळून ही प्रक्रिया राबवत आहेत. त्यामुळे या भरतीला एक विश्वासार्हता आणि सरकारी पाठबळ आहे.
चला तर मग ह्या संधीबद्दल आणखी खोलात शिरूया आणि बघूया की नक्की प्रक्रिया काय आहे आणि अर्ज कधी करायचा.
आता बघा, भरतीचा प्रकार थोडा वेगळा आहे. मॉडेल वॉक इन मुलाखतीचा आहे, पण इथे एक मोठा ट्विस्ट आहे. तुम्हाला स्वतः जाऊन अर्ज द्यायचा नाहीये. अर्ज फक्त आणि फक्त पोस्टाने किंवा कुरिअरनेच पाठवावा लागेल.
अच्छा, तारखा खूप महत्त्वाच्या आहेत, त्या लक्षात ठेवा. अर्ज प्रक्रिया 26 ऑगस्टला सुरू झालीय आणि अर्ज पाठवण्याची शेवटची तारीख आहे 11 सप्टेंबर. म्हणजे हातात फार वेळ नाहीये, त्यामुळे घाई करावी लागेल.
आता येऊया सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाकडे की नक्की कोणकोणत्या पदांसाठी ही भरती आहे. चला बघूया. तर इथे बघा, आरोग्य सेवेतल्या अगदी महत्त्वाच्या भूमिका आहेत. Staff Nurse, ANM, Pharmacist आणि अगदी वैद्यकीय अधिकारी सुद्धा. म्हणजे आरोग्य क्षेत्रात काम करणाऱ्या जवळजवळ प्रत्येकासाठीच इथे काहीतरी संधी आहे.
आता जागा किती आहेत ते पाहिलं तर ANMसाठी सगळ्यात जास्त म्हणजे तब्बल 10 जागा आहेत. त्यानंतर स्टाफ नर्सच्या 7 जागा आणि फार्मासिस्टसाठी 3 जागा आहेत. त्यामुळे ANM उमेदवारांसाठी तर ही एक सुवर्ण संधी आहे असं म्हणायला हरकत नाही.
ठीक आहे, पदं तर कळली, पण अर्ज कोण करू शकतं, म्हणजे पात्रता काय हवी?
चला आता प्रत्येक पदासाठी लागणारी पात्रता, वयोमर्यादा आणि पगार किती आहे हे सगळं सविस्तर पाहूया.
सगळ्यात आधी बघूया स्टाफ नर्सबद्दल. यासाठी GNM किंवा BSc nursing झालेलं हवं. एकूण 7 जागा आहेत आणि पगार असणार आहे दरमहा 20,000 रुपये. वयाच्या बाबतीत आरक्षित उमेदवारांना 5 वर्षांची सूट दिली आहे. आणि हो, एक गोष्ट खूप महत्वाची आहे. स्टाफ नर्स पदासाठी अर्ज करणाऱ्या उमेदवारांची नोंदणी महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिलमध्ये असणं बंधनकारक आहे. याशिवाय अर्ज बाद ठरू शकतो, त्यामुळे हे नक्की तपासा. आता ANM पदाबद्दल बोलूया, जिथे सगळ्यात जास्त म्हणजे 10 जागा आहेत. यासाठी पात्रता खूप सोपी आहे. 10वी पास आणि ANM course पूर्ण केलेला असावा. इथे पगार दरमहा 18,000 रुपये मिळणार आहे.
आता फार्मसिस्ट पदासाठी कोण अर्ज करू शकतं? तर ज्यांचं D.Pharm किंवा B.Pharm झालंय त्यांच्यासाठी ही संधी आहे. एकूण 3 जागा आहेत आणि पगार आहे ₹17,000 महिना. वयाचे नियम तर सारखेच आहेत. आणि वैद्यकीय अधिकारी पदासाठी उमेदवारांकडे MBBS पदवी असणं आवश्यक आहे. आता या पदासाठी पगार आणि इतर गोष्टी जाहिरातीत स्पष्ट केलेल्या नाहीत, त्या कदाचित नंतर ठरवल्या जातील. त्यामुळे याबद्दलच्या अधिक माहितीसाठी मूळ जाहिरात पाहणं महत्त्वाचं आहे. चला, पात्रता तर तपासून झाली. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, अर्ज करायचा कसा, प्रोसेस काय आहे, चला समजून घेऊया. अर्ज करण्याची प्रक्रिया खूप सरळ आहे. सगळ्यात आधी सगळी आवश्यक कागदपत्र एकत्र करा. मग अर्जातली सगळी माहिती व्यवस्थित आणि बरोबर भरा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, भरलेला अर्ज वेळेच्या आत पोस्टाने किंवा कुरिअरने पाठवून द्या. काम सोपं व्हावं म्हणून ही आहे आवश्यक कागदपत्रांची यादी. शैक्षणिक प्रमाणपत्रांपासून ओळखपत्रांपर्यंत सगळं काही इथे आहे. आमचा सल्ला असा असेल की अर्ज भरायला बसण्याआधी या लिस्टप्रमाणे सगळ्या कागदपत्रांच्या कॉपी तयार ठेवा, म्हणजे मग शेवटच्या क्षणी धावपळ होणार नाही. ठीक आहे, तर आता आपण जवळजवळ शेवटच्या टप्प्यात आलो आहोत. अर्ज पाठवण्याआधी काही गोष्टी लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे. एक गोष्ट लक्षात घ्या, ही भरती सुरुवातीला फक्त 6 महिन्यांच्या कॉन्ट्रॅक्टवर आहे, म्हणजे ही कायमस्वरूपी नोकरी नाही. पण हो, कामगिरीनुसार आणि विभागाच्या गरजेनुसार हे कॉन्ट्रॅक्ट पुढे वाढवलं जाऊ शकतं. हा नियम खूप कडक आहे, यात कोणतीही सूट मिळणार नाही. शेवटच्या तारखेनंतर आलेले अर्ज अजिबात स्वीकारले जाणार नाहीत, त्यामुळे वेळेवर अर्ज पाठवण्याची जबाबदारी पूर्णपणे अर्जदारांची आहे. आता निवड यादी कधी लागेल किंवा पुढची माहिती काय असेल यासाठी इकडे तिकडे कुठेही पाहू नका. फक्त आणि फक्त अधिकृत वेबसाईट जी आहे www.nmmc.gov.in हीच नियमितपणे तपासत राहा. सगळी खरी माहिती फक्त इथेच मिळेल.
तर ही होती नवी मुंबईतल्या आरोग्य भरतीबद्दलची सगळी माहिती. बघा, ही फक्त एक नोकरी नाहीये, तर लोकांच्या आरोग्याची सेवा करण्याची एक मोठी संधी आहे. तर मग आता विचार करा, या महत्त्वाच्या कामाचा भाग बनून आपल्या करिअरमध्ये पुढचे पाऊल टाकणार का?